लाडकी बहीण योजना केवाईसी मुदत वाढ. तर बऱ्याचशा बहिणींना अजूनपर्यंत तर माहितीच नाही आहे की केवायसी करावंच लागणार आहे. 18 तारीख पण दिलेली आहे, अजूनपर्यंत बी काही
वडून वडून असे हे करा मग जरा लढले बाबा तू. अशा आडव्या तिडव्या दिसल्या पाहिजेत बघ रेषा असं.
अजूनपर्यंत बी काही हे आलेली नाही, अपडेट आलेली नाही आहे. असं बऱ्याचशा बऱ्याचशा बहिणींना असं वाटतंय की केवायसीचं कसं करायचं, केवायसीचं कसं करायचं. तर माझ्यापाशी एक सोल्युशन आहे तुमच्या प्रॉब्लेमचं. ज्यांच्या ज्यांच्याकडं, ज्यांच्या कोणच्या लाडक्या बहिणीकडं वडील नसतील, पती नसल, कोणाचे पती वारलेले राहत्यात, कोणी कोणी डिवोर्स राहत्यात, कोणी काही कारणावश अलग राहिलेले असतात, पाणी घेऊन आलाय, तर त्या बायांसाठी जास्त करून हे लाईव्ह माझा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
इतक्या लवकर आला हा. मला वर पाणी सांगितलंय हा. खेळ बाजूला घे मम्मा.
तर ते कसं तुम्ही म्हणता, प्रूफ सोबत आहे, पण खुद मी प्रूफ आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही तुम्हाला त्या केवायसीसाठी. तुमची लाडकी बहीण केवायसी नसेल तर वाट बघत बसू नका. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही सरकार तारीख देईल, झाला आता उद्याचा दिवस, आज आहे 17 तारीख, 17 नोव्हेंबर, उद्याच्याला 18, तर उद्याच्या लास्ट दिवस आहे, सर्व्हर डाऊन राहणार आहे. तुम्ही रात्रीचं करून घेऊ शकता केवायसी. सारखं ट्राय करीत राहा. मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला गरज आहे तुमचे आधार कार्ड, तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? अपडेट नसल्यावर काय होतं आहे माहिती का, OTP येत नाही लवकर. OTP नाही आल्यावर मग प्रॉब्लेम, त्या मोबाईलपाशी कवरं बसावं लागतं वाट बघत.
अनुभव.
त्यामुळं लिंक असणं, तुमचा नंबर लिंक असणं आधार कार्डला, ते आधी कन्फर्म करून घ्यावं लागेल तुम्हाला, नंबर लिंक आहे का.
लिंक जर असेल तुमच्याकडे, वडील नसतील, पती पण नसेल, तर तुमच्या मुलाचा आधार कार्ड तुम्ही जोडून KYC करू शकता. तुमचा मुलगा जर 18 वर्षाच्या नंतरचा असेल तर. तुम्ही म्हणताना असं तर काही GR आलेलं नाही, तर लोकमतच्या बातमीला बी आलं होतं आणि मी स्वतः केली मी स्वतः माझी KYC success झाली. OTP आला, सक्सेस झाली. बघू आता. त्याच्यामुळे ज्याच्याकडे ऑप्शन नाही त्यांनी करू शकता. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे बंधू राजा खूपच दिवसांनी आले बाई माझ्या लाईव्हला. माझे बंधुराज किती दिवसापासून आले नव्हते, म्हणूनच म्हटलं बंधुराज आलेत म्हणूनच लाईक पडली, नाही तर लय दुनिया मतलबी हो. इतके सगळे लोक इथे लाईक सुद्धा करत नाही तर काय खर्चा पाणी लागत आहे का बरं? हंसराज भाऊ खूपच दिवसांनी आले माझ्या लाईव्हला तुम्ही. Like, comment, subscribe. वहिनीची KYC झाली का? लाडक्या बहिणीची. लाडक्या बहिणीची KYC मी स्वतः करून घेतली म्हणून दुसऱ्याला ज्ञान सांगू राहिले. तर काही लोक म्हणते ना तुझं बघितलंस का, तर हा मी स्वतः करून घेतली आणि सक्सेस झाली सुद्धा आहे. म्हणूनच म्हणलं एखाद्याचा आपल्या सांगण्यामुळे जर फायदा झाला तर काय झालं नाही सांगायला, नाही का? त्याच्यामुळं हा का शेतातले कामं, कापूस आहे का तुमच्याकडे याचायला? तब्येत पाणी बरी का? काय चालले शेतातले कामं? लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा नवीन आलेल्यांनी. आणि हे सुद्धा सांगा मला कोणी कोणी कोणाची कोणाची KYC राहिली आहे, कोणाची कशावरून राहिली आहे, कोणाकडे पती वारलेले असतात त्याच्यामुळं राहिलेली आहे, कोणाचा OTP येत नाही म्हणून राहिलेली आहे. म्हणून कोणाकोणाला तर खरंच माहितीच नाही ती KYC जरुरी करणं म्हणून.
जाऊ द्या, जास्त दिवस नाही, पण हे सरकार आहे तर तरी 4-5 वर्ष आलेत आले पैसे. कोणी कोणी म्हणतंय कधी ना कधी तर ते बंदच होणार आहे. तर
तेच लाख 1.5 लाख होते ना तोवर.
1,500 रुपये महिना म्हणलं तर 12 महिन्याचे झाले 18,000.
5 वर्षाची धरली तर
20 पकड, 5 वर्षाचे किती होते ना?
20.
2-2 हजार कमी करायचे नंतर 18,000 रुपये मग वर्षाचे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
18,000 वर्षाचे कधी? 18,000 वर्षाची.
तर 12 महिन्याचे किती, 5 वर्षाचे किती झाले? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ज्यांची ज्यांची KYC राहिलेली आहे त्यांनी त्यांनी खरंच सरकार GR काढीन, हे करीन, त्याची वाट बघत बसू नाही. त्यांनी डायरेक्ट KYC करूनच घ्यावं. लाडकी बहीण KYC आता उद्याच्या दिवसाचं एक दिवस आहे, एकच दिवस आहे. आता 2 महिन्याची मुदत दिली होती त्यांनी.
1,20,000 होते गं.
1,20,000 5 वर्षाची
हा.
होत असतील ग.
20-20 धरले तर हा?
नाही नाही, कारण की ते 10 10 किती 5 वर्षाचे किती महिने होतात?
5 वर्ष.
शिर्डीला यायचा विचार करत आहे पण यायलाच होत नाही दीदी. साईबाबा जेव्हा बोलवीन तेव्हा येतात. तर साईबाबाच्या बोलावल्याशिवाय कुणी येऊ शकत नाही भाऊ. त्यांच्या आज्ञा झाल्याशिवाय शिर्डीत कुणीच येऊ शकत नाही. त्यांच्या आज्ञेशिवाय इथून बाहेर कुणी जाऊ शकत नाही. हे वळ वळ
60 महिने होते ग.
60 महिने कस काय 60 महिने होते?
2 वर्षाचे.
हां, किती? 24 महिने.
हा.
हां.
आणि अजून 2 वर्षाचे मिळून 48 महिने. आणि मग अजून 12 महिने मिळून त्याच्यात
48, हां हां, 60 महिने, 60 महिन्याचे 15.
इतकं बी गणितात कच्च समजू नको ग मला, बेइज्जती नको करू.
60 महिने, 60 महिन्यांनी ते 60,000 आहे आणि हे 30,000. हा.
60 कशाचे बघ.
हां.
60 महिन्याचे 60,000.
हां.
आणि वरचे पाचशे पाचशे कुठे गेले?
वरचे 500 500 30,000 ना. 60,000 आणि 30,000 90,000 झाली. बरोबर गणित. 5 वर्षाचे 90,000 लाडक्या बहिणींना येते.
एका एका बाईला.
एका एका बाईला 90-90 हजार 5 वर्षात ते बी.
नको तर बटाटा नको तुम्ही.
म्हणजे विचार कर, माणसाने जर महिन्याला 1500 रुपये जमा केले तर 5 वर्षात माणूस एखादा लाख असू शकते असं.
2000 धरू आपण. त्या आजी आल्या का वाटतं बाई. त्यांना मी विचारते, मेरा हो नहीं रहा माल, एक पैकेट आप बना लोगे क्या? मतलब विचारते त्यांना मी. कल शाम को जाने का है कि सवेरे सवेरे जाने का है? बावले गए माया पुढे एकच बोट नाही मला आता मला.
जय शिवराय सर्वांना नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण?
चला तिकडे गेले तर विचारतात मम्मी उभं ती ह्याच्यात असेल.
आशा आहे सर्व ठीकच असतान. मी पण मस्त मजेतच आहे. एक काम करती का दीपा, आटा तर मळायचा नाही. बटाट्याचे कोंब आलेले तुकडे आडवे टिडवे करून शिजायला टाकते का? सुकी भाजी करता येईल मग बटाट्याची.
मम्मा, मम्मा, माझंच पाय नाही उरकाना.
काय? मग तुझं भाऊ राहिले ना, मी त्यासाठी सांगते मी तुला, बटाटे शिजवायला टाकायचे नसते.
एवढे चार पॅन्डल करू दे, एवढे पाच म्हणजे मला एक पॅकेट होतो.
त्याच्यामुळं बटाटे शिजविले का? ह्याच्यात काय गाठ आहे का काय काय मण्याच्या तोंडाला?
आलं वाटतं त्यांनी विचारते त्यांना.
जय शिवराय, या लवकर लवकर लाईव्हला सर्वजण.
ओ दादी, मेरा माल
नहीं, मंगल को बुधवार को जाने का, एक दिन बढ़ गया. हाँ, बुधवार के दिन भी दिए ना शाम में, बुधवार के दिन.
शाम में चलो. हाँ, बुधवारी जाणार नाही, मला गुरुवारचं टेन्शन देऊन ठेवलं बाई.
गुरुवारचं टेन्शन देऊन तुला.
बुधवारी जाणार आहे आणि मला मंगळवारीच सांगून दिलं. मी रडकुंडीला आले होते नाही तिथं.
पैसे जेव्हा मला जाईन तेव्हा येते का? पहिले बी आले नाहीत का अजून काळ्या मण्याची?
नाही, सगळा माल मिळून सोमवारी जाणार होता. त्या म्हटल्या होत्या मला माल जातो, दुसऱ्या दिवशी हिशोब होतो, परवा दिवशी पैसे येते समजा, तरपर्यंत असं होऊन जातं. कळलं ना तुला मी काय बोलले?
तुला कळलं बस झालं, मला नाही कळलं तर त्याचं काय. दाट कसं होऊ राहिलं ग हे मनी?
दाट
म्हणजे असं जाताना थोडं फिटफिट.
अगं मग ते त्याला बोळ नीट नसतंय ना, त्याचं काही नाही, गेलं तर टाकायचं नाही तर नाही टाकायचं, मरू दे तसं, मागं ढकलून द्यायचं तसंच. त्यांच्याकडे हिशोब बी द्यावा लागतो बाई, इतका माल खराब निघलाय तुमचं म्हणून. काय झालं ते भंगारमध्ये पॅन्डल नव्हते का टाकले मी, तर मग ते म्हणे पॅन्डल कमी कस काय, वाकडे हे जास्त निघत होते ना माय.
तू का मग फेकून देत राहते, जमा करून त्यांच्याकडे देऊन टाकायची की.
नाही ऐक ना, तर मग मला तर काय माहित नव्हतं. मग त्या म्हणे की हे पॅन्डल असं असं होतं का, पॅन्डल कमाय थे के बोले. म्हटलं नाही पॅन्डल तर बरोबर आहे. बोलतो क्या हुआ पॅन्डल कम आ रहे. मग मी सांगितलं त्यांना मेरे माल में टेढ़े पॅन्डल ज्यादा निकल रहे थे म्हटलं मी. तर मग म्हणे की अरे ला तो वो पॅन्डल दिखा तो इधर. मग मी नेऊन दाखवलं त्यांना पॅन्डल. म्हटले हा. ते म्हणे की नाही असं नाही करायचं, म्हणजे पॅन्डल जर तुटलेला निघला तरच तो बाजूला काढायचा, नाहीतर वाकडं इकडं पॅन्डल कसं हसून तसं म्हणून टाकायचं.
भरून टाकायचं.
आपले पैसे कायला कमी करायचे असं. तर हे आता त्यांनी मला 100-100चे मोजून दिलेले. ह्याच्यात नाही होत. बाई मला वाटत होतं उद्या माल जायचा आहे, मग तो झालेलंच नाही. पण किती पुढे बनवले मी हे 4-5 दिवसात, नाही का ग? किती पहिले
एक सुद्धा म्हणे जात नाही बाई लवकर मला एखाद्या वेळेस.
पहिले 5 पाकिट, 5 पाकिटांचे मी 4 पाकिट 100-100 असे भरून दिलते.
नमस्कार, लवकर लवकर या ना लाईव्हला. मी अजून काय आज तर काही फिल्टर फिल्टर काहीच लावलं नव्हतं बाई. <laughs> साधी आणि सोपीच होती मी अशी.
Then Then
हम्म?
Then
हम्म.
then तर आता मी जरा फ्री झाले बाई, नाहीतर लय टेन्शन वाटत होतं मला.
मला म्हणलं आपलं हे बी झालं असतं म्हटलं.
काय काय झालं असतं?
अगं बाय, जोडाचा मणी होता आणि त्या जो दोन्ही मण्यात एकच खेळा गेला. कसं ग आता?
काढ ना मग.
कसा काढू? खेळा काढू का नुसता?
हा.
जोडाचा मणी राहून देऊ तसाच.
राहू दे ना, मागं ढकलून द्यायचं बस.
नमस्कार मंडळी, लवकर लवकर या लाईव्हला माझ्या. पटा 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 पटा.
भैया लय येडपाटावानी करतो बाई पण. लय येडा आहे भैया.
काय झालं?
अगं हे खिळे नाही का तोंडात घालीत, त्याला मी किती का वेळेस सांगितलं, अरे बाबा केमिकल राहतं त्या खेळांना, नको घालत जाऊ, नको घालत जाऊ.
हम्म.
हे पाणी हे सोन्यासारखं कलर दिलं राहतो, ते काय खरा कलर राहतो का? लई येडा आहे पोरगा तो. मी त्याला किती वेळेस सांगू सांगू दमले, पण ऐकत तो का कट्टू?
तेवढे बटाटे टाक, म्हणजे बटाट्याची भाजी करू सुकी.
केवढे?
किती दोन सुकले आपले ते करा आलेले बटाटे आहेत का, तेवढे सगळे कापून टाक. किती काय काय माहिती. लईच लमटे काढलं तर नको टाकू, पराठे नाही करायचे आपल्याला, भाजी करायची.
अरे बाबा, मी नाही करणार, तू करायची. लई माझ्या मारलाय.
तांदळाची भाकरी, मस्तपैकी भाजी. लाईक करे, कमेंट करे, सबस्क्राईब करे नवीन आलेले सगळेजण. केवायसी अपडेट कुणी कुणी केली, कुणी कुणी नाही केली केवायसी. खरंच बरं का, केवायसी करून घ्या. सरकारच्या भरोश्यावर बसू नका की सरकार काहीतरी अपडेट देईल मग आपण केवायसी करू. 7-8च टाक ग बाई बटाटे, 8 ते 9.
कधी म्हणते 7-8, कधी म्हणते 8 ते 9.
7-8 आणि 8 ते 9 म्हणजे काय
हा?
फरक किती काय?
7 आणि 9. एखाद्याने तुला 7 रुपये दिले आणि एखाद्याला 9 रुपये दिले, कोणाला जास्त?
शिशी बाई.
खराब झालं. स्वस्तवाले बटाटे आणते मग त्याच्यातलं एखादा तरी खराब होणारच झालं ना गं बेटा, नाही का? 40 रुपये बटाटे बाजारात असले तर मी 20 रुपये 15 रुपयेवाले बटाटे आणीन.
पटापटा बटाट्यांच्या आजकाल भाज्या बुजात
हा.
पटापटा बटाट्यांच्या भाज्या बुजात लई दिवस नाही ठेवायचे. या पाय काय इतके निघले सगळे कोमाचे काढले. होय.
त्याचे तुकडे भयो इतके मोठे करायचे का? हा, इतकेच निघलेत का सगळे? तुकडे कर सगळे. हे बारकुल्यांचे नाही केले तर होऊन जाईन वाटतं, पण हे मोठ्या तुकडे करायला लागतील.
ओके भेंगू टिकी.
ते लय डोसा मसाला डोसा मसाला त्याला बी पिवळा करून टाकता येईल नाही का?
एक बटाटा मग टाकून मी.
आ.
एक बटाटा टाकायचं मी अजून.
तीच भाजी केलेली टाकलेली तो खावा खाईन का तो?
असे लकुळे लकुळे कापतो मम्मा.
हम्म.
इकडे बाय.
काप.
पाय तरी हो.
काप.
किती भारी गाणं आहे ना मम्मा हे. एक आलू मी खाणार आहे. सगळा तुकडा केलाय ना खाई.
बाय.